नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत माझा जनता हाच पक्ष, राहूल जगताप यांचं सुतोवाच, टिळक भोस यांनी केली विक्रम पाचपुते यांची पोलखोल. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. दोनशे सव्वीस श्रीगोंदा मतदारसंघात निवडणुकीमध्ये भलतीच रंगत आलेली दिसून येत आहे. एकमेकावर चिखलफेक करत पक्षाचे उमेदवार व अपक्ष उमेदवार हे निवडणुकीत मतदारांची करमणूक करत आहेत. आज राहूल जगताप यांची निवडणुकीची सांगता सभा संपन्न झाली. त्यांचा उमेदवारीचा अर्ज दाखल करताना व आज सांगता सभेला श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिर पटांगण गच्च भरले पाहायला मिळाले. या प्रसंगी अनेक वक्त्यांनी विरोधकांवर तोंडसुख घेतले. व्यासपीठावर व मंडपात वाऱ्यालाही जागा नव्हती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस यांनी विक्रम पाचपुते व नागवडे यांच्यावर पुराव्यानिशी त्यांची पोलखोल केली.
मात्र सरकारच्या निधीतून त्यांच्या खाजगी शिक्षण संस्थेमध्ये परिक्रमामध्ये सरकारच्या निधीतून डांबरी आणि कॉन्क्रीटचे रस्ते केलेत. जाऊन राहिला घर नव्हतं एकोणीसशे ऐंशी साली चार पाच एकर आबा काहीतरी जमीन होती, आता चार एकराची हवेली झाली. परंतु चार एकराच्या हवेलीमधला रस्ता हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे, बाहेरचा रस्ता कॉन्क्रीटचा आहे आणि तो या श्रीगोंदा तालुक्यातल्या जनतेच्या पैशातून केलेला रस्ता आहे. त्यामुळे जनता आता तुम्हाला माफ करणार नाही. काष्टीमधल्या वाडी वस्त्यांवरती अजून प्यायचं पाणी नाही. ज्या योजनेचा तुम्ही गवगवा केला, जल जीवन नावाची योजना सांगितली, ती खरं तर जल जीवन योजना नव्हती, ती फक्त श्रीगोंद्याच्या आमदार जगवणारी कमिशन योजना होती. त्यामुळे या योजनेचं पाणी घाई घाई कुठं पोहोचणार नाही. काष्टीमध्ये तुम्ही गेला असाल, तालुक्यातलं बाजाराचं गाव, मोठं गाव, या काष्टीमध्ये दहा बाय दहाचं बस स्टँड चाळीस वर्षात झालं नाही का? झालंय? झालं असलं तर सांगा, झालंय का? तारीख सांगतो, तीन जून दोन हजार एकोणीस. ज्यांनी बातमी छापली ना त्या अंकुश दाजीला सतीशराव घेऊन जायचं थोड्या वेळाने चारीवर आणि दाखवायचं चारीचा प्रश्न मार्गी लागला, तुम्ही छापलं, हरकत नाही, त्यांनी सांगितलं तुम्ही छापलं, परंतु दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत चारीचा एक पाईप टाकला का?
हा त्याचा पुरावा आहे. साहेब, माणसं गेली पण प्रश्न सुटले गेले नाहीत. हे राहुल दादांनी रस्ता केला, त्या रस्त्यावर अजून एकही खड्डा पडलेला नाही. याला जंगलेवाडीचे लोक साक्षीदार आहेत. आजनूच्या माळवाडीला गेलो आम्ही, आजनूच्या माळवाडीमध्ये सांगितलं राहुल दादांनी एक रस्ता केला, त्या रस्त्यावरती अजून एकही खड्डा पडला नाही. श्रीगोंदा ते आढळगाव कॉन्क्रीटचा रोड झाला. ठवा साहेब, त्या कॉन्क्रीटच्या रस्त्याखाली एकाच थराचा एक डांबरी रस्ता होता, पण श्रीगोंदा ते आढळगाव त्या रस्त्यावर खड्डा पडला नव्हता. ठवा साहेब, बरोबर आहे काय? राहुल दादाच्या माध्यमातून लहान सहान कामं झाली, अनेक कामं नगर तालुक्यामध्ये, श्रीगोंदा तालुक्यामध्ये पाच वर्षामध्ये झाली. त्या प्रत्येक कामाचा दर्जा दर्जेदार ठेवण्याचं काम राहुल दादांनी केलं. हा विकास फक्त विक्रम पाचपुतेच करू शकतो. कुणीतरी मला सांगितलं परवा, दौंडच्या एका काकांनी विकीदादाची पत्रिका पाहिली आणि नाव ठेवलं विक्रम. मी म्हणलं कशामुळे ठेवलं असेल? त्याचा पहिला विक्रम काय? वडिलांनी उभा केलेला पाचशे कोटीचा कारखाना. साहेब, शेतकऱ्यांचे पैसे बुडवून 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 विकला, पहिला विक्रम केला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला राहिला अजून चार एकराची हवेली नाही, चार एकराची हवेली बांधली, आज त्या हवेलीमध्ये कबूतर उडतेत. हा दुसरा विक्रम. तिसरा विक्रम काय? तिसरा विक्रम श्रीगोंद्यातल्या टक्केवारींचा. चौथा विक्रम वाचनालयाचा, या कृषी कार्यालयाचा. आवटेवाडी, बरोबर आहे का? तुम्ही लहान असताना तुमचं लग्न बिग्न झालं, मुलं बाळं झाली, आवटेवाडीतून एमआयडीसी शिफ्ट झाली. कुठं? विसापूरला. विसापूरून एमआयडीसी गेली पलीकड घोसपुरीला. त्यांनी सांगितलं विसापूरला एमआयडीसी बसते पण विमानतळ बसत नाही, म्हणून एमआयडीसी करू प्लस कार्गो विमानतळ करू. कार्गो म्हणजे मोठाली विमानं शेतमाल घेऊन उडाली पाहिजेत, ती उडाली, ती अजून खालीच उतारली नाही. तर तिकडे आले, विसापूरची एमआयडीसी घोसपुरीला गेली आणि घोसपुरीची वाळकीला गेली. वाळकी आता ती आली लोणी व्यंकनाथला. लोणी व्यंकनाथ आणि बेलवंडी जवळ डाके साहेब रोजगार संध्याकाळी टॉप. कृषी महाविद्यालय कुठे गेलं? कृषी महाविद्यालय हळगाव. ते आमची तळेदारी बघायला अवस्था. विक्रम दादाचा विक्रम दाखवता दाखवता माझ्या खिशात कागद फाटला. सांगितलं ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. विक्रम नाव का ठेवलं? कारण असले विक्रम फक्त विक्रमच करू शकतो हे दादाला नाटकाला माहित होतं. खर तर रडून कडून रसून फुगून विधानसभेची उमेदवारी घेतली. तांब्या फेकून मारला घरात असं मला सांगते अण्णा.
काष्टीत म्हणला एक जण म्हणला चमचा फेकून मारला, मला नाही खरं वाटलं, पण मोबाईल फेकून मारला हे मला खरं वाटलं. विक्रम पाचपुतेने विक्रम केला. काय विक्रम केला? तीस गुन्हे दाखल आहेत, तीस गुन्ह्यांचा विक्रम. एवढंच नाही, माझ्या मोबाईलमध्ये तुम्हाला विक्रम पाचपुतेला निघालेले वॉरंट दाखवतो. पत्रकार बांधवांना माझी विनंती, तीस तीस वॉरंट एका गुन्ह्यात निघलेत. किती? तीस तीस वॉरंट. पण श्रीगोंद्याचे कर्तव्य दक्ष पोलीस निरीक्षक साहेब, त्यांना विक्रम पाचपुते आढळून येत नाहीत. का? कारण बापाची आमदारकी, सत्तेची आमदारकी. पोलिसांना विक्रम पाचपुतेच नाही, बरंच काय काय सापडत नाही. म्हणजे पट्ट्याने सांगितलं आता ऊस नाही, ऊस लावण्यापासून कारखाना जबाबदारी घेणार, ठिबक करा. ठिबकसाठी सात बारा द्या म्हणलं, सात बारा, सात बारे गोळा केले. मोहन काळाने, राहणार म्हातार पिंपरी, तालुका श्रीगोंदा. नाव सांगा. अंबादास चव्हाण, आढळगाव, आमच्या चव्हाण आबांचे चिरंजीव निलेश कुरुमकर. किती राहिलेत? विकी दादाने विजय मल्ल्यांच्या सोबत लंडनमध्ये जाऊन त्या ठिकाणी साखर कारखाना टाकावा, शिक्षण संस्था टाकावी, यासाठी आपल्या सगळ्यांना येत्या वीस तारखेला विकी दादाला कायमचा लंडनला पाठवण्याची व्यवस्था करायची आहे.
माजी आमदार व विधानसभेचे अपक्ष उमेदवार राहूल जगताप यांनी पोक्तपणे विरोधकांवर निशाणा साधला.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहेत? पवार साहेब आहेत. त्यांचं पत्र आहे का? बरं, प्रदेशाध्यक्ष कोण आहे? त्यांचं पत्र आहे का? जिल्हा अध्यक्ष कोण आहे? त्यांचं पत्र आहे का? बरं, तालुका अध्यक्ष कोण आहे? त्यांचं पत्र आहे का? त्या दिवशी निघाल्याच्या नंतर ह्यांना म्हणलं एखादी माळ तरी नेऊन द्या त्या नागोड्यांना, म्हणजे निदान दिवसभर राहुल जगतापचं जप एक ते असतं ना, आपण माळ जप करतेत ना, ते मनी किती असते, म्हणलं निदान तेवढा जप तरी होत्यात. म्हणलं इथं पाचशे पाचशे देऊन कुणाला आणलंय का? आणि आम्ही बारीक माणसाचे पुढारी, आम्ही काही लई मोठ्या माणसाचे पुढारी नाहीत. आणि त्यांना एक सांगायचंय की तू दोन्ही नेत्यांना, एकाला महा महायुतीची महायुतीची उमेदवारी, त्यांच्या निवडणुकीची जबाबदारी कुणी घेतली आहे? ती मोदी साहेबांनी घेतली, ती अमित शहांनी घेतली, ती देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली, ती एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. कुणाची निवडणुकीची विजयाची जबाबदारी कुणी घेतली? विक्रम सिंह विक्रम सिंह पाचपुतेंच्या विजयाची जबाबदारी ह्या नेत्यांनी घेतली. असंच चालतं ना काष्टी पाटील, बाजार कसा चालतो? असा बोट दाबून ना, पंधरा बोट दाबलेत किती? मला प्रश्न पडला की आदरणीय राजूदादांचा ज्यावेळेस हात असा रुमाला खाली घेतला ना असा, दादांची फसवणूक झाली. मग असा असा हात घेतला, ते असं बोट दाबीत होते काष्टीवाले. राऊत साहेब तिकडे बसलेले असते कुठे. अहो त्यांनी पाचच बोट दाबले होते, ह्यांना इतकी गडबड झाली कळलंच नाही, ह्यांनी पंधरा देऊन टाकले. मग यांची जबाबदारी कोणी घेतली? तर या शिवसेनेच्या दोन्ही नेत्यांनी घेतली. पण मला त्यांना एक सांगायचंय, या राहुल जगतापला पक्षाची उमेदवारी नाही, महाविकास आघाडीची नाही आणि महायुतीची नाही. राहुल जगतापला आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या या सर्वसामान्य जनतेच्या पक्षाची उमेदवारी आणि मला निवडून आणायची जबाबदारी कुणी घेतली? इथं उपस्थित असणाऱ्या सर्वसामान्य माणसाने घेतली, हे मला त्यांना सांगायचं. किती काळजी, अरे एवढी काळजी की दोन्ही उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार, या दोघांनी सुद्धा स्टेटसला माझं पत्र ठेवलं होतं. होतं का नव्हतं? अरे निलंबन म्हणजे काय, उमेदवारी माघार झाली काय माझी? राऊत साहेब आले, उद्धव साहेब आले, ते हे आले कोण, ज्योतिरादित्य शिंदे, दोघं तीन तिन्ही नेते आले. काल गडकरी साहेबांनी फोन करून चौकशी केली, सगळं व्यवस्थित आहे का? आणि त्यांनी सांगितलं काळजी करू नका, वीस तारखेला तुम्हाला मत पडणार नाही, तेवीस तारखेला तुम्ही आमदार होणार नाही. जसं आजारापणात माणूस विचारतो की व्यवस्थित राहा, काळजी घ्या, तसं ते इथे येऊन त्यांना सांगून गेले, जरी पडला तर काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू. पाचपुते कुटुंबातले उमेदवार आणि त्यांच्या अख्ख्या पार्टीचं आणि नागवडे कुटुंब आणि अख्ख्या पार्टीचा आभार मानायचे की माझा म्हणजे आज प्रचाराची सांगताय ना, तर काल एकदम मस्त स्टेटस ठेवून त्यांनी माझा प्रचार केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. समजा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी जर प्रचार केला तर एक मिनिट पक्षाचं कार्य, एक मिनिट त्यांनी केलेले काम आणि आठ मिनिट फक्त राहुल जगतापचा उद्धार होतो. तसं शिवसेनेच्या उमेदवारांचं एक मिनिट उद्या काय करणार आहेत हे सांगते, एक मिनिट फक्त बापूंची आठवण सांगते आणि राहिलेले आठ मिनिट फक्त माझ्यावर टीका करते आणि दोघं सांगते ह्याला पक्षाची उमेदवारी नाही. या इतिहासाची पुनरावृत्ती पुनरावृत्ती आपण आता ह्या ठिकाणी करणार आहेत. या वर्षी उमेदवारीचा अर्ज दाखल करताना ह्याच आदरणीय संत शेख मोहम्मद महाराजांच्या ह्या पटांगणामध्ये आपण या प्रचाराच्या नारळाची सभा घेतली. आदरणीय केशव भाऊंच्या हस्ते आपण प्रचाराचा नारळ फोडला आणि ह्या इथंच याच पटांगणामध्ये मोहम्मद महाराजांच्या पवित्र भूमीत आज आपण सांगता सभा करतोय. त्याच्यामुळे आता विजयाच्या बाबतीत मनात काही शंका आहे का?
मोहम्मद महाराज आपल्या पाठीशी आहेत आणि तुम्ही सगळेजण पाठीशी आहेत. विजयाच्या बाबतीत मनात कसली शंका नाही तुम्हाला सांगतो.
दिनांक वीस नोव्हेंबर रोजी प्रत्यक्षपणे मतदान होणार आहे. अनेकांनी श्रीगोंदा मतदारसंघाचे एक्झिट पोल जाहीर केले आहे असले तरी मतदार कुणाच्या झोळीत मताचे दान टाकते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.